नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी गावाकडे म्हटलं म्हणजे गुरं ढोरं, सूर्य, हिरवट आणि आता पावसाळा आहे म्हणजे पाणी, चिखल वगैरे सर्व गोष्टी बघायला मिळतात. मी आता आईकडे आहे, तर आमच्या आईकडे सुद्धा गुरंढोरं आहेत, त्यामुळे आम्हाला गुरंढोरं बघायला मिळतात आणि गायची पूजासुद्धा करायला मिळते. सकाळी सकाळी गायची पूजा करून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि चला तर आज सकाळी सकाळी शची घरी जायला निघालेली आहे, कारण मम्मीचं ऑपरेशन झालं तेव्हापासून मी इथंच आहे. तर तिच्या आजी आजोबांना म्हणजे शचीच्या आजी आजोबांना, आत्या मामाजींना येऊन राहिली शचीची आठवण. मग शची घरी जायसाठी निघालेली आहे.
बाबू.
शचीचे बाबा ऑफिसला जातात, तर त्यांच्यासोबतच शची आज घरी तिच्या आजी आजोबांना भेटायला निघून गेली. तर सकाळी सकाळीच काहीच सामान वगैरे सुद्धा न्यायचा होता इथून, तर ते सामान वगैरे घेऊन शचीचे बाबा आणि शची दोघं निघून गेले. त्यानंतर मी माझे काही कामं वगैरे आवरले आणि आमच्या गावामध्ये आता काही दिवसांनी लग्न आहे, तर त्या ताईंकडे kapada वगैरे बघण्यासाठी त्यांनी 2-3 वेळा निरोप पाठवले. 2-3 वेळा त्यासुद्धा येऊन गेल्या घरी. मग आता मम्मीची अशी कंडिशन असल्याकारणाने मम्मीचं जमत नव्हतं, तर तू ये तू ये असं त्यांचं चालू होतं. तर माझी टाळाटाळ चालू होती, कारण कोणी कोणी पाहुणे वगैरे आणि कोणी कोणी मम्मीला बघायलासुद्धा येतच आहे. त्यामुळे म्हटलं राहू दे, नंतर जाऊ नंतर जाऊ, तर टाळणं सुरू होतं. तर आज मोठी आई आल्या आणि मोठी आई बोलल्या, चल तू चालते का, मी जात आहे, तर जाऊ आपण दोघी मायलेकी आणि येऊ बघून. तर आम्ही दोघीचे दोघी आज आलेलो आहोत मग kapada बघायला. तर kapada बघायला आलो तर यावर्षी मला सर्वात कॉमन एक गोष्ट बघायला मिळाली, ते म्हणजे नवरीची साडी. तर आमच्या इथंसुद्धा गणेशचं लग्न झालं तर वहिनींनी जी साडी घेतली ना ते पण अशाच प्रकारची होती. त्यानंतर ऋषीच्या इथंसुद्धा त्या वहिनींनी जी साडी घेतली ते पण अशीच होती. आणि आज हे बघितलं तर ह्या नवरीची साडीसुद्धा तशीच होती, म्हणजे सेम सेम पॅटर्न बघायला मिळतं. हे पॅटर्न जे आहे ना ते खूपच trending मध्ये राहिलं या वर्षीमध्ये. त्यानंतर लग्नासाठी त्यांनी अशी साडी घेतलेली होती, त्यामध्ये डायमंड वर्क वगैरे केलेलं होतं. त्यानंतर एक छान अशी पैठणी होती. तर ही जी पैठणी होती ना ती आम्हाला जास्त आवडली, कारण तिचा कलरच खूप गोड होता. त्यानंतर त्यावरती सुद्धा छोटे छोटेसे बुट्टे होते आणि काही बारीक असे स्टोन होते त्यावरती सुद्धा. त्यानंतर हळदीसाठी सुद्धा पिवळी साडी घेतलेली होती. त्याचा कलरसुद्धा खूप छान होता, नाहीतर काही काही पिवळे कलर खूपच भडक आणि विचित्र वाटतात. तर हा तसा आणि नॉर्मल आणि सॉफ्ट साडी होती की जेणेकरून त्यांना नंतर या जायला आणि घरी वापरायलासुद्धा छान राहील. अशा प्रकारे लग्नाच्या कपड्यामध्ये हळदीची साडी, होबाची साडी आणि लग्नाची साडी अशा 3 साड्या नवरीने घेतलेल्या होत्या. त्यानंतर त्या ताईंनी आम्ही पहिल्याच वेळेस गेलो तिथं, मी कधी नवत जात नाही, तर त्यासाठी त्यांनी मला हे बघ, हे पण आहे, ते पण आहे असं नवीन नवीन दुसऱ्या गोष्टीसुद्धा दाखवल्या. तर त्यांना जे शिदोरीला साडी आलेली होती ते साडीसुद्धा त्यांनी मला दाखवली. सोबतच त्या दादांचं लग्न ठरलं, ते दादा डॉक्टर आहेत, म्हणजे ते गुरांचे डॉक्टर आहेत. तर त्यांना त्या कुठेतरी गेले तिकडूनसुद्धा आता लग्न ठरलं म्हणून त्यांना साडी देण्यात आली, ती साडीसुद्धा त्यांनी मला दाखवली. तर सर्व ज्या साड्या होत्या ना खरंच खूप छान छान होत्या. त्यानंतर जे शिदोरीचं सामान वगैरे होतं, त्या जी नवरी आहे ते एकटीच आहे, म्हणजे तिला वडील आहेत पण वडील लक्ष देत नाहीत आणि जे आई आहे त्या आई वारलेल्या आहेत आणि त्यांचा भाऊ जो आहे तो त्यांच्यापेक्षा लहान आहेत. तर त्या ज्या नवरी आहेत त्यांच्या मोठ्या बाबांकडे त्यांच्याकडेच राहतात आणि त्यांनाच म्हणजे मोठे बाबा आणि मोठी आईच त्यांचा सांभाळ करत असतात. तर एकंदर म्हणायचं झालं तर खूप नाजूक परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन गेलेलं आहे आतापर्यंतचं आणि त्यामुळे यांनीसुद्धा त्यांच्याकडून काही जास्त अपेक्षा नाही केल्या, कारण त्यांची आई असती तर म्हणण्यात आलं असतं की बा हे पाठवलं नाही, ते पाठवलं नाही. यांनी काही जास्त अपेक्षा वगैरे केल्या नाही. आणि चला तर मग आता आम्ही कपडा वगैरे बघून झाला. त्यानंतर त्यांचं घर वगैरे बघितलं, त्यांच्या घरी छान असं छोटंसं देवघर आहे. तर खूप जुनं असं लाकडाचं देवघर आहे. ते मला आधीसुद्धा आवडायचं ना आत्तासुद्धा आवडतं. तर चला ताईकडून मी आता घरी आली, घरी आले, झाडझूड वगैरे झाले. तर तोच मम्मी सांगायला लागली की नम्रताच्या मुलाचं namkaran आहे, तर त्या काकू बोलायला आला होता, तर लवकर जा. मी काय मग तयारी वगैरे केली आणि तिथं पोहोचली. तर तिथं पोहोचले तर नामकरणाची जे विधी वगैरे असतात ते थोड्याफार झालेल्या होत्या आणि त्या नामकरणाला सुरुवात होईल तोच मी तिथं आता पोहोचले. तर हे बघा आता नम्रताची जी छोटी बहीण आहे ती namkaran म्हणजेच नाव ठेवत आहे.
बाबाचे नाव अभिजित, आईचे नाव नम्रता, बाळाचे नाव आर्यराज, श्रीहरी, दर्श, रघुवीर, राघव.
नम्रता ही आमच्या शेजारी राहणाऱ्या काकूंची मुलगी आहे. तर त्यांच्या घरामध्ये 3 मुली आहेत, त्यांची जॉईंट फॅमिली आहे सर्व. तर नम्रता आणि तिची बहीण ह्या दोघं बहिणी आहेत आणि त्यांच्या काकालासुद्धा एक मुलगी आहे. तर तिघी बहिणीपैकी नम्रताच मोठी आहे, तिचं लग्न झालं आणि तिला हे बाळ म्हणजे त्यांच्या घरातलं हे पहिलंच बाळ आहे. त्यांच्या दादाचं लग्न झालं ते पण ह्या वर्षीच झालेलं आहे. त्यामुळे मग त्यांच्या घरामध्ये तिचंच हे एक छोटं बाळ आहे आणि ह्या विधी वगैरे जे करतात ते पण त्या मुलींना एवढं काही कळत नाही. बाया काही काही म्हणायचं तसंच त्या करत होत्या.
आर्यराज.
श्रीहरी राहिला की याचं?
कुर्र राघव. कुर्र श्रीहरी. आता बाई कसं काय? कुर्र रघुवीर. कुर्र दर्श. कुर्र हरिराम.
बाळाच्या मावशीने नाव ठेवून झालं, त्यानंतर बाळाच्या मामी कुठं शांत बसणार, मग बाळाच्या मामीने सुद्धा बाळाचं नाव ठेवलं. तर बाळाचं जन्मनाव हे हरिनाम निघलं आणि त्यानंतर बाकी छोटे मोठे असे खूप सारे नाव बाळाला ठेवण्यात आले. पण त्यापैकी मुख्य जे नाव आहे की जे या नावाने बाळाची ओळख होईल ते नाव म्हणजे आर्यराज असं ठेवण्यात आलं. हेच ते नाव राहील की ज्या नावाने बाळाची ओळख होईल, बाळाला आयुष्यभर ह्याच नावाने सर्वजण ओळखतील, ते म्हणजे आर्यराज. तर चला आता आर्यराज आता पुढे किती राज करतो ते बघूयात. आणि हे बघा आता सर्वजण आर्यराजकडे बघत आहेत. त्यांची सर्वजणांनी बाळासाठी छान छान असे गीत म्हटले. त्यानंतर पाळणे वगैरे सुद्धा म्हणण्यात आले. पाळणे वगैरे झाल्यानंतर काही छोट्या ज्या रिच्युअल असतात त्या देखील करण्यात आल्या. आणि हे बघा, हे बाळाच्या मावशींनी आणि मामींनी घरामध्ये छान असं बाळाच्या नामकरणासाठी डेकोरेशन केलेलं होतं. नामकरणासाठी जेवढ्या पण महिला मंडळी आलेल्या होत्या त्या सर्वांसाठी चहा पाणी आणि नाश्त्याचं सुद्धा बनवण्यात आलेलं होतं. तर नाश्त्यामध्ये छान असं हरभऱ्याची उसळ बनवण्यात आली होती आणि स्वीटमध्ये पेढा वगैरे वाटप करण्यात आला. तर आता namkaran झालं, मग सर्वांना नाश्ता देण्यात आला. तर सर्वांनी छान असा नाश्ता केला. नाश्ता वगैरे झाल्यानंतर सर्व महिला मंडळी आपापल्या घरी जायला निघाले. घरी जायच्या आधी जी बाळाची आई असते त्या बाळाच्या आईला औक्षण वगैरे करण्यात येतं आणि ब्लाऊज पीस, पैसे किंवा काही भेटवस्तू असं देण्यात येत असतं. सोबतच बाळाला देखील काही भेटवस्तू देतात आणि सर्वजण बाळाला आशीर्वाद देत असतात. तर चला मी देखील आता नम्रताचे औक्षण वगैरे केले, तिला ब्लाऊज पीस वगैरे दिलं आणि बाळाचं औक्षण केलं, बाळाला ब्लेसिंग्स दिल्या आणि घरी आले. कारण संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची होती. कारण आमच्याकडे लवकरच जेवण करायला लागतं, पप्पांना खूप लवकर भूक लागते, त्यामुळे संध्याकाळी लवकरच स्वयंपाक करावा लागतो. तर मी तिथून आले, स्वयंपाक वगैरे केलाच. तर स्वयंपाक चालूच होता. तर शची आणि शचीचे बाबा आलेले आहे. शची घरी गेली, आजी आजोबांची भेट घेतली आणि आता संध्याकाळी शची वापस आली. तर शची एवढी ठाकूबाई झालेली आहे की ती गाडीवरून खाली उतरायला सुद्धा तयार नव्हती आणि तिला रस्त्याने झोप वगैरे लागेल म्हणून तिच्या बाबांनी तिला बांधून आणलेलं होतं, म्हणजे दुपट्ट्याने बांधून घेतलं होतं कंबरला. पण बाई एवढी ठाकूबाई होती की रस्त्याने तर झोपलीच नाही. पण अशी सुद्धा आता आल्यावर ती बोलत नाही आहे, तिची तिचीच खेळत आहे आणि बाबा बाबाच करत आहे. सर्व गल्लीतले सुद्धा म्हणत होते की बाई पहिल्याच वेळेस गेली, राहतली की नाही आणि तुला आई वगैरे सुद्धा म्हणत नाही, येत पण नाही आहे. मग ती एवढी ठाकत होती की ते येत पण नव्हती, आई तर नाहीच नाही, पण जवळ तर आलीच नाही, पण दुरूनच मला हे बघ आई ते बघ आई करत होती, पण माझ्याजवळ आलीच नाही. शेवटी तिच्या बाबाचाच हात पकडून तिच्या बाबांनी तिला घरामध्ये आणलं.
बोलावू नका
Bye bye. कुठं गेलती तू?
ये ना वा. पाय पोरगी येऊन नाही राहिली घरी.
मम्मी पप्पा सर्वजण तिला बोलत होते घरामध्ये, पण ती येत नव्हती. शेवटी तिच्या बाबांनी हात धरून तिला आणलं. घरामध्ये आल्यावर सुद्धा ती बाबाचा हात सोडून दरवाजाच्या मागे जाऊन लपून राहिली की मला कोणी पकडेल, काही हे करेल म्हणून, आणि हसत होती. ती बॉटल होती तिच्या हातामध्ये, ती फेकून दिली आमच्या अंगावर. शेवटी मम्मी गेली तिच्याजवळ आणि तिला घेतलं. तर मग कुठं सांगणं सुरू झालं की मला लॉलीपॉप भेटत नाही, मला हे नाही आहे, मला ते नाही आहे.
लॉलीपॉप नाही आहे? नाही का? आपल्या घरी आहे ना लॉलीपॉप? देऊ का? हे छोड, हे छोड बेटा. तू कुठे गेलती हो? तुझ्या घरी गेलती का? हो का? नाही का, तुझ्या घरी नाही गेली का? कुठे गेलती मग?
खरंच लहान मुलांचं कसं असतं ना, जिकडे गेले तिकडचे होऊन जात असं. शचीला अजून जास्त कळत नाही, तर जिकडे गेली तिकडचे होऊन जाते. तिकडे गेली की तिकडे खेळते, इकडे आली की इकडे खेळते, इकडे असले की तिकडचे फोन करतात त्यांच्यासोबत बोलत नाही, आणि तिकडे गेले की आम्ही फोन करतो तर आमच्यासोबत बोलत नाही. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.